एका स्थळावर सहा एकर झेंडू शेती, चाळीस टन माल आणि पंचवीस लाखांचा नफा. ही गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील तुंग या गावातील सचिन पाटील या तरुण शेतकऱ्याची. सचिन पाटील यांच्याकडे स्वतःची दोन एकर शेती असून त्यांनी चार एकर भाडेपट्ट्यानं करायला घेतली आहे आणि आता एकूण सहा एकरावरती त्यांनी आर्डोसीडच्या प्राईम ऑरेंज झेंडूची लागवड केली आहे. सचिन पाटील हे गेल्या दहा वर्षापासून झेंडू शेतीमध्ये सल्लागार म्हणून काम करत आहेत आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास चाळीस एकर झेंडू आहे. सचिन पाटील हे सुरुवातीला झेंडूच्या इतर व्हरायटींची लागवड करत होते, परंतु दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची ओळख आर्डोसीडच्या प्रतिनिधींसोबत झाली आणि त्यांनी प्राईम ऑरेंज लावण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला पाटील यांनी एक एकर ही नवीन व्हरायटी लावण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या अनुभवाच्या जोरावर आणि व्हरायटीच्या ताकदीवर त्यांना जबरदस्त उत्पन्न मिळालं आणि तेव्हापासूनच सचिन पाटील आर्डोसीडची प्राईम ऑरेंजच आपल्या सहा एकर शेतामध्ये लावतात आणि अनेक शेतकऱ्यांना हीच व्हरायटी लावण्याचा सल्लाही देतात. प्राईम ऑरेंज ही झेंडूची व्हरायटी रोगास अतिशय दणकट असल्यामुळं शेतकऱ्यांचा मोठा खर्च वाचतो. तसेच याचं फूल हे गोलाकार म्हणजे बॉल टाईप आहे आणि याची पाकळी रबरागत आहे, म्हणूनच प्राईम ऑरेंज झेंडूला मार्केटमध्ये मोठी मागणी आहे. तसेच याचं उत्पन्न सांगायचं झालं तर एक झाड दीड किलोपर्यंत उत्पन्न देतं, म्हणजेच एकरात बारा हजार झाडांपासून जवळपास दहा टनापर्यंत उत्पन्न मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची लागवड वर्षभर कधीही करता येते, अशी माहिती या शेतकऱ्यानं कृषी मंत्र्याशी बोलताना दिली आहे. आत्तापर्यंत झेंडूचे तीन तोडे पूर्ण झाले असून आठ टन माल निघाला आहे आणि आत्ता पुढे चाळीस टनापर्यंत माल निघेल असा या शेतकऱ्याचा अंदाज आहे. आणि याचा एकूण खर्च एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपयेपर्यंत म्हणजे साडेचार लाख रुपये आला आहे. तर ही यशोगाथा दर्शवते की शेतीचा प्रदीर्घ अनुभव, प्रामाणिक कष्ट आणि प्राईम ऑरेंज सारखी दर्जेदार व्हरायटी मिळाली तर शेती ही निश्चितपणे परवडणारी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.